आज 1 ऑगस्ट म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं कार्य फार मोठं आहे. आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता, इंग्रजांचं राज्य होतं आपल्या देशावर, आपण गुलामगिरीत होतो. त्यावेळेला लोकमान्य टिळकांनी फार मोठं कार्य केलं. मावळावादी गट महात्मा गांधींचा होता आणि जहालवादी गट लोकमान्य टिळकांचा होता. महात्मा गांधींना वाटायचं की समंजसपणानं आपण त्यांना जर सांगितलं तर ते जातील, पण लोकमान्य टिळक म्हणायचे तसे ते जाणार नाहीत, आपण त्यांना त्रास दिला पाहिजे, आपण त्यांच्याशी झुंज केली पाहिजे. या उद्देशानं त्यांनी जहालवादी गट तयार केला आणि त्यांचं कार्य इतर लोकांच्यापर्यंत जावं म्हणून त्यांनी वर्तमानपत्राची स्थापना केली, केसरी आणि मराठा. लोकमान्य टिळक यांनी आपला समाज, आपला भारतीय एकत्र यावा म्हणून त्यांनी गणपती उत्सव सुरू केला. त्यापूर्वी गणपती उत्सव नव्हता, त्यांनी सुरू केला जेणेकरून आपण सर्वजण एकत्र यावेत. लोकमान्य टिळक असेच बाहेरून एक दिवस घरी आले, त्यावेळेला त्यांची मुलगी तिने काहीतरी शिंपले गोळा करून आणले होते आणि ती शिंपले तिनं एका दोऱ्यामध्ये ती ओवत बसली होती. आणि ती शिंपले ओवल्यानंतर लोकमान्य टिळकांची नजर गेली, मुलगी ती खेळायला लागलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शिंपले जर एकत्र येऊ शकतात एका दोऱ्यामुळं, तर आपला सर्व भारतीय समाज एकत्र का येऊ शकणार नाही? त्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून त्यांनी गणपती उत्सव सुरू केला. असे लोकमान्य टिळक यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आपण पण देशासाठी काहीतरी केलंच पाहिजे, परंतु त्या अगोदर आपण आई वडिलांच्यासाठी काहीतरी केले पाहिजे, त्यांची इच्छा पहिल्यांदा पूर्ण केली पाहिजे. आपण एकीनं राहिलं पाहिजे. एकीनं राहण्याचा संदेश लोकमान्य टिळकांनी आपल्याला दिलेला आहे. इतकं आपण केलं तर भरपूर होईल. या कार्यक्रमातून आपण काहीतरी आपण शिकलं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. याचबरोबर आज 1 ऑगस्ट म्हणजे लोकशाहीर डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांची जयंती आहे. आता लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांना डॉक्टर पदवी दिलेली आहे, परंतु त्यांचं शिक्षण फक्त 1.5 दिवस झालेले आहे. 1.5 दिवस.
पहिला एक दिवस आणि दुसरा अर्धा दिवस, एवढं शिक्षण त्यांचं झाले, 1.5 दिवस. परंतु त्यांनी इतकं अफाट संग्रह लिहिलेला आहे, कित्येक पुस्तक लिहिलेले आहेत. त्यांची फकीरा कादंबरी तर देशात नव्हे जगात गाजलेले आहे. असे लोकमान्य टिळक, टिळकांच्या बरोबर आपले अण्णाभाऊ साठे होते आणि अण्णाभाऊ साठेंना रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे. रशियामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा गायलेला आहे अण्णाभाऊ साठेंनी. इतकं त्यांनी अफाट संग्रह तयार केलेला आहे, कादंबरी लिहिलेले आहेत, पुस्तक लिहिलेले आहेत. आपल्या सांगली जिल्ह्यातील वाटेगाव म्हणून गाव आहे, हे त्यांचं मूळ गाव अण्णाभाऊ साठेंचं, आणि ते खेडेगाव आहे. अण्णाभाऊ साठेंचं खरं नाव तुकाराम साठे असं आहे, परंतु मोठी भावंड त्यांना आणि लहान भावंड पण त्यांना अण्णा अण्णा म्हणत होती, त्यामुळं तुकारामचं अण्णा हे नाव त्यांचं प्रसिद्ध झालं. आणि त्यांच्या वडिलांचं नाव भाऊ, अण्णा भाऊ साठे. इथं काही काम मिळत नव्हतं म्हणून ते मुंबईला कामासाठी जायचं असं त्यांनी ठरवलं, परंतु परिस्थिती गरीब असल्यामुळं ते वाटेगाव, सांगली जिल्ह्यातले वाटेगाव ते मुंबई पायी चालत गेले. मुंबईला पायी चालत गेले, तिथं त्यांना काम मिळेना म्हणून जे कपडे विकणारे माणसं असतात डोक्यावर पेटी घेऊन, त्या माणसाची पेटी आपल्या डोक्यावर घेतली आणि त्याच्या पाठीमागे ते जायचे कपड्याची पेटी घेऊन. असं त्यांनी मुंबई शहरात काम केलं. त्यानंतर त्यांना सुतगिरणीत काम मिळालं. सुतगिरणीत काम मिळालं तर त्यांनी संघटना तयार केली, कामगार संघटना त्यांनी तयार केली. आपल्या महाराष्ट्राची फाळणी होणार होती, मुंबई बाहेर जाणार होता, महाराष्ट्राची फाळणी त्यांनी होऊ दिली नाही. असं त्यांनी अफाट मोठं कार्य केलेलं आहे अण्णाभाऊ साठेंनी. आणि अशा या अण्णाभाऊ साठेला सुद्धा आपण वंदन केलं पाहिजे. आता अण्णाभाऊ साठेंचं एक छोटंसं गीत आहे, ते मी आपल्यासमोर सादर करणार आहे. छोट्याशा झोपडीत गरिबीत राहूनी, छोट्याशा झोपडीत गरिबीत राहूनी, दिव्याच्या प्रकाशात पोत्यावर बसूनी, कष्ट त्यांनी करूनी लावली हो ज्ञानाची ज्योत, ओ लावली हो ज्ञानाची ज्योत. भावनी माझ्या अण्णा भावनी माझ्या लावली ज्ञानाची ज्योत. 1920 सालाला आणि ऑगस्टच्या 1 तारखेला, 1920 सालाला आणि ऑगस्टच्या 1 तारखेला, वालू आईच्या पोटी आले अण्णा जन्माला, वालू आईच्या पोटी आले अण्णा जन्माला. शाळेमध्ये जाऊन 1.5 दिवस शिकूनी, शाळेमध्ये जाऊन 1.5 दिवस शिकूनी, सोडलं ते शाळेत नात. भावनी माझ्या अण्णा भावनी माझ्या लावली हो ज्ञानाची ज्योत. मुंबईला जाताना, मुंबईला जाताना पायी चालताना पायाला आलेत फोड, पायाला आलेत फोड. मुंबईला जाऊनी, मुंबईला जाऊनी कामगार होऊनी.
कामगार होऊनी लेखणीची साथ ओधरली, लेखणीची साथ ओधरली. भावनी माझ्या अण्णा भावनी माझ्या लावली ज्ञानाची ज्योत. गुलामीला तोडूनी, गुलामीला तोडूनी, जातीवाद मोडूनी, दलितांचा कोहिनूर हिरा, दलितांचा कोहिनूर हिरा. दिन दुबळ्यांचा, दिन दुबळ्यांचा अन गरिबांचा होता तो सारा अण्णा, होता तो सारा अण्णा. छोट्याशा झोपडीत गरिबीत राहूनी, दिव्याच्या प्रकाशात पोत्यावर बसून, कष्ट त्यांनी करून लावली हो ज्ञानाची ज्योत, लावली हो ज्ञानाची ज्योत. असे अण्णाभाऊ साठे त्यांना अगदी छोट्याशा झोपडीत राहत होते. त्यांना आपल्याला पलंग आहे बसायला, गादी आहे झोपायला, पण ते पोत्यावर बसत होते. त्यांना म्हणजे फक्त पोत्यावर बसून त्यांनी इतकं अफाट संग्रह त्यांनी लिहिला. साधं भेळ जरी खाल्ली तरी भेळचा कागद सुद्धा वाचल्याशिवाय ते टाकत नव्हते. अशी वाचनाची सवय आपल्याला लागली पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. एवढं त्यांनी अफाट कार्य केलेलं आहे, एवढं त्यांनी पुस्तक लिहिलेले आहेत. शाळा शिकलेले नसताना हळूहळू हळूहळू त्यांनी फाट्या वाचायचे, दुकानाच्या फाट्या वाचायचे, त्यांनी स्वतः ते डेव्हलप केलं. मग आपल्याला इतकं शिक्षक आपले आपले टीचर इतकं आपल्याला समजावून सांगतात, इतकं अभ्यास घेतात, आपण किती हुशार झालं पाहिजे. दीड दिवस शाळा शिकलेला माणूस त्यांच्या संग्रहावर, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकावर लोकांनी PhD केले. आपल्या इथं प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव म्हणून आहेत, थोर विचारवंत बाबुराव गुरव म्हणून आपल्या इथं माधव प्रेसाजवळ आहेत. त्यांचं मूळ गाव कवठेएकंद आहे. त्या प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरवनी अण्णाभाऊ साठेंच्यावर PhD केलेले आहे. डॉक्टर पदवी त्यांना मिळाली आहे. अशी कित्येकांनी त्यांच्या अभ्यासावर डॉक्टर पदवी मिळालेली आहे. मग त्यांचं कार्य किती मोठं असेल. असं आपण सुद्धा त्यांचा कार्य, या कार्य त्यांच्या कार्याचा आपण आपल्यामध्ये रूपांतर केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रगती केली पाहिजे. शिक्षकांचं ऐकलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, आई वडिलांचं ऐकलं पाहिजे. हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि यातून तुम्ही काय ते शिकावं, हा या जयंतीचा पाठीमागचा उद्देश आहे. आता मी आपल्यासमोर दोन शब्द मांडलेले आहेत. आता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णाभाऊ. Okay, thank you.